जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनिमूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना हा परमार्थ कसा असावा. प्रापंचिक जीवनातून प्रवास करत असताना पारमार्थिक जीवनाकडे जाताना सुख समृद्धी आणि आनंद आपल्याला मिळावं असं प्रत्येक भक्तांची इच्छा असते. त्याच्यासाठी साधू संतांनी खूप काही प्रथा, रीतरिवाज, जी परंपरा असे लिखाण करून ठेवलेलं आहे. अनेक ग्रंथाच्या माध्यमातून त्यांनी स्वतःचे विचार प्रकट केलेले आहेत आणि त्या विचाराचा धागा धरून आपण प्रवास करत आहोत आणि सुखी आहोत. सुखी असतानाही प्रत्येक जीवाला, आत्म्याला अधिकाधिक अन्न पुण्य कसा मिळेल, अधिकाधिक संसार सुखाचा कसा होईल याचा कसोशीनं प्रयत्न प्रत्येक नारी भारतीय करत असते.
तसं पाहिलं तर विश्वामध्ये अनादिकालापासून सृष्टी निर्माण झाली ते हिंदू संस्कृतीप्रमाणे. सृष्टी निर्माण झाली सनातन तत्वाप्रमाणे. सनातनचा अर्थ असा, आदी आणि अंत नाही आहे. ह्या सनातनचा अंत नाही आहे. आधी जी जीव प्राणी ह्या सृष्टीवर नव्हता तेव्हापासून सनातन चालले. तो आज तागायत काल होता, आज आहे आणि उद्याही राहणार. तो एकमेव असेल तर विश्वामध्ये सनातन आहे. आपण सर्व सनातनी आहोत. मग त्या परंपरेनुसार आपल्या संस्कृतीमध्ये जेवढे सणवार आहेत, जेवढे साधुसंत झाले, जेवढे देवानी अवतार घेतले, तेवढे इतर कुठल्याही धर्मामध्ये नाही आहे. म्हणून आपला धर्म अनादी आहे, आज आहे, काल होता, उद्या राहणार आहे. फक्त तो आपला धर्म. म्हणून त्या परंपरेला साजेसं आपण उपासना करत असतो. उपासना करत असताना आपल्या साधू संतांनी निर्माण केले. बघा, श्रावण मासामध्ये हे आषाढीपासून ते कार्तिक हा चातुर्मासाचा काळ आहे, हे तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. या काळामध्ये ईश्वर स्वस्थानी गेलेले असतात, ईश्वर निजस्थानी गेलेले असतात, ईश्वर देवळात नसतो. म्हणून असुर प्रभावी होतात, प्रबळ होतात. असुर प्रबळ होतात आणि आपल्याला त्रास देतात. म्हणून आपण ह्या चातुर्मासाच्या काळामध्ये अधिकाधिक सण साजरा करतो आणि अधिकाधिक पुण्य पदरात पाडून घेतो. अगदी आषाढी कार्तिकेपासून पहा ना किती सण झाले. आजही मला वाटतं आज गोपाळकाला आहे, कृष्ण जन्म झाला रात्री. आपण मोठ्या उत्साहाने प्रत्येक गावामध्ये सण साजरा करत असतो, आपणही दिमाखामध्ये करतो. असुर प्रबळ होतात, जसा रावण झाला. रावण सुद्धा खूप भक्ती केलेला. रावण असं म्हणतात, रावण संहितामध्ये थोडंसं ओझरतं नजर टाकल्यावर कळलं, त्याचे 5 लाख भावकी होती, त्याची लंका सोन्याची होती.
त्याच्या लंकेमध्ये, त्याच्या महालामध्ये वायू देवता घर सगळं लंका लोटून काढायचा, वरुण देवता त्याचे रांजणं भरायचे, सर्व देवता बंदिवासामध्ये होते. त्रिलोक्याचा राजा, ज्ञानवंत, सिद्ध, महायोगी असे कितीही उपमा लावल्या तरी त्या कमीच होत्या रावणाला. तो अमर होता. जितकं त्याच्याकडे सामर्थ्य होतं. कैलास पर्वत त्यांनी उचलला होता मातोश्रीच्या प्रेमामुळे. मातोश्री शिवभक्त होत्या आणि त्यांना शिवाची भक्ती करत होती, म्हणून शिवांना ते घेऊन चालला होता लंकेला. हे सगळे इतिहास तुम्हाला माहिती आहे की आत्मलिंग शिवाने काढून दिलं आणि गणपतीनं गंमत केला. गोकर्ण महाबळेश्वर ठिकाणी लिंग ठेवला. तो गोकर्ण म्हणजे गाय चारत असताना गायच्या रूपाने गणपतीनं ते लिंग हातामध्ये घेतले. त्याला सूला जायचं होतं रावणाला, मग ते लिंग खाली ठेवायचं नाही असं शिवाने सांगितलं होतं. मग तर गणपतीच्या हातात लिंग ठेवला आणि गणपतीने खाली ठेवला, तो आजही लिंग तिथंच आहे, गोकर्ण महाबळेश्वर. गोकर्ण म्हणजे गाय, गायच्या कानात त्या लिंगाला हात घालावा लागतं, गायच्या कानासारखा आकार आहे, त्याच्यामध्ये लिंग आहे. म्हणजे एवढं महान रावण होता. तसला आपल्या घरामध्ये सुद्धा एखादा रावण असू शकतो, विद्वान, पंडित, महातपस्वी, महायोगी असू शकतो. अहंकारी, घमेंडखोर, हेकेखोर. आपण साधना करतो, आपल्या साधनेला शून्य समजणारा, आपल्या साधनेला नावं ठेवणारा असा असू शकतो, आहे ना? म्हणजे तुमच्याही ध्यानात नाही मिस्त्रीच्या डब्यामुळे काय कळत ना. असा हा रावण कूटनीती तज्ञ होता. कूटनीती तज्ञ. सगळे देव त्याला बंदिवासात होते, सगळे देव. शनी महाराज सुद्धा त्यांच्या बंदिवासामध्ये होते.
त्याला माहीत होतं महाबलवान ग्रह या पृथ्वीवर कोण आहे, तर शनी महाराज आहेत. याच्या व्यतिरिक्त कोणीही मला पिडणारा नाही, हे रावणाला माहीत होतं. म्हणून रावणाने सगळ्या देवांना त्याच्या मंचकावर जाताना पालते घातले होते आणि त्यांच्या पाठीवर पाय ठेवून तो जायचा. काय साधना असेल त्याची, काय तपस्या असेल, पण त्या तपस्या त्या साधनेबरोबर थोडंसं अहंकाराचा जर पालवी होती. खूप मोठा तपस्वी, खूप मोठा योगी, सगळ्या देवांना पालथं घालून तो मंचकावर जायचा. एवढी मोठी साधना होती तिची. शनी महाराजांना एकदा बंदिवासात नेलं. बंदिवासात नेल्यानंतर शनी महाराजांना बंदिवासात जात नव्हते, कारण तेवढे बलवान शनी महाराज होते, एवढी ताकद शनी महाराजाकडे होती. पण शनी महाराजावर त्यांनी ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला. ते अनेक अस्त्र आहेत, पशुपती अस्त्र, ब्रह्मास्त्र, विष्णू अस्त्र, असे अनेक अस्त्र आहेत की ज्या देवतेची आपण उपासना करतो त्या देवतेने आपल्याला वरदान दिलेलं, आणि वरदान असा दिलेला की याच्यापुढे कुणाचंही काही चालणार नाही. जसं मी शनीची उपासना केली की माझ्या शनीच्या साधनेपुढे कुणाचं काही चालत नाही, तसं त्यांनी ब्रह्मास्त्र ब्रह्मदेवाची उपासना केली होती रावणाने, आणि ब्रह्मास्त्राने त्यांना बंदिस्त केलं शनी महाराजांना रावण. आणि बंदिस्त केल्यानंतर शनी महाराजांना घेऊन चालले. वाटलं तर बंदिस्त केलेलं शनी महाराजांना ब्रह्मास्त्र एका मिनिटात तोडले असते, तेवढे सामर्थ्य त्यांच्याकडे आहे. पण रावणाने एक अट घातली. रावण म्हणाला, तुझ्या गुरुची तुला शपथ आहे. रावणाने शनिदेवाला सांगितला, तुझ्या गुरुची तुला शपथ आहे, तू ब्रह्मास्त्र तोडलास तर. कारण ब्रह्मास्त्र तोडणारा एकमेव दैवत आहे तो शनिदेव, <clears throat> इतर कोणीही तोडू शकत नव्हतं. आता गुरुची शपथ घातल्यानंतर शनी महाराजांनी गुरुची अंतर्मनाने साधना केली. काय क्षणामध्ये शिवजीने त्याला संवादाने, आकाशवाणीने शिवजीने शनी महाराजांना सांगितलं, ब्रह्मास्त्राचा हा अपमान करू नको, तू बंदिवासात राहा, गुरूंची आज्ञा. पण योग्य वेळी योग्य वेळी वेळ येणार आहे असं त्यांनी सांगितलं की या पृथ्वीवर माझा अंश रामाचा सेवक हनुमानाच्या रूपाने मी येणार आहे, तेव्हा तुला मुक्त करेन, असं शिवजींनी शनी महाराजांना सांगितलं. शनी महाराजांना तसं सांगितल्यामुळं शनी महाराजांनी सुद्धा पालते झोपायचे, त्याच्यावर तो पाय ठेवून जायचा. शिवजींनी काय सांगितलं होतं, योग्य वेळी मी मारुतीच्या रूपाने येणार. योग्य वेळ आली, शनी महाराज सहन करत होते. एकदा नारद मुनी आले आणि नारद मुनींनी रावणाला म्हणाले, मंचकावर सगळ्यावर पाय ठेवून रावण जात होता. जात असताना नारद तिथे आला आणि म्हणाला, अरे रावण, अरे किती महान आहेस तू, किती पुरुषार्थ आहे तुझ्याकडे, किती मोठा आहेस तू. तो फुगला रावण, रावण फुगला आणि मंचावर जाऊन बसला आणि तो म्हणाला, हो म्हणलं विश्वामध्ये माझ्या एवढं श्रेष्ठ, माझ्या एवढं ज्ञानी कुणी नाहीये. असं म्हणल्यानंतर नारद म्हणाला, अरे तुझ्यासारखं पळकुटा कुणी नाहीये, तुझ्यासारखं पळकुटा कोणी नाहीये, अरे तुझ्या एवढं भित्रा कुणी नाहीये. तो विचार केला, ज्यांनी आत्मलिंग प्राप्त केला, ज्यांनी सोन्याची लंका, ज्याची भावकी 5 लाख भावकी आहे, ज्यांचं अजून मरण नाही आहे, अजरामर जो आहे, आणि त्याला हा नारद मुनी म्हणतो तो भित्रा आहेस, तो पळकुटा आहेस. तेव्हा रावणाने विचारलं, का पळकुटा म्हणालास तू मला? तेव्हा नारद मुनी म्हणाला, अरे कोणीही पालत्या अंगावर उताना त्याला पालतं टाकून त्याच्या पाठीवर पाय ठेवून जातोस, तुझी हिंमत असेल तर त्याला सव्वाशे कर आणि त्याच्या छातीवर पाय ठेवून जा, मर्दान असेल तर छातीवर पाय ठेवायचं असतं, पाठीवर ठेवायचं नसतं, असं नारद मुनींनी रावणाला सांगितलं. रावणाला सांगितल्यानंतर रावण म्हणाला, मी कुठं हारतो काय म्हणला, मी बघ आता सगळ्याला उतानं करतो. सगळे पालते झोपलेल्या लोकांना तिने उतानं केला आणि उतानं केल्यानंतर त्याचा काळ आला होता आणि त्याचा काळ आल्यानंतर सगळ्यांच्या छातीवर पाय ठेवून रावण चालत असताना शनी महाराज सांगितले, थांब, तुझा काळ आलाय, तुझा काळ आला. असं सांगितल्यानंतर शनी महाराजांच्या छातीवर पाय ठेवणार इतक्या त्याच्या पायामध्ये मुंग्या आल्या, कंप झाला आणि त्याची बुद्धी भ्रष्ट झाली. शनी महाराजाची दृष्टी त्याच्या मेंदूवर पडली, शनी महाराजाची दृष्टी त्याच्या सरस्वतीवर पडली आणि सरस्वती बुद्धी हरली आणि बुद्धी भ्रष्ट झाला. आणि तो तसा चढून तो सिंहासनावर गेला. सिंहासनावर गेला गेला तो बिभीषण शेजारी बसला होता. बिभीषणाला तो लात मारला. बिभीषणाला जसा लात मारला तसा बिभीषण उठला आणि रामाला जाऊन भिडला. आता ही कहाणी कुठं आली? आपण सुद्धा साधना करतो, आपण सुद्धा उपासना करतो घरामध्ये. मग मी पहिल्यांदा सांगितलं, आपल्या घरामध्ये सुद्धा रावण आहे. अरे घरामध्ये कशाला, तुमच्या हृदयास्थानी रावण आहे. जिथे राम आहे तिथे रावण दडला आहे. तो रावण जागा झाला की तुम्हाला माणसात माणूस म्हणून ठेवता येत नाही. लक्षात ठेवा, तुमची बुद्धी सुद्धा भ्रष्ट होते, तुमची बुद्धी सुद्धा भ्रष्ट होते. तुम्ही भक्ती केल्याचा अहंकारामध्ये राहताय. आम्ही काहीतरी दान केल्याच्या मोठ्यापणामध्ये आपण लपून जातो आणि आपली बुद्धी सुद्धा भ्रष्ट होते. आपली बुद्धी भ्रष्ट झाली की आपल्या हातनं चुका होतात. चुका अशा होतात की नातं तुटतं, भावकी तुटते, सगळं तुटून जातं. तोडायला कारणीभूत आपणच आहोत, लक्षात ठेवा, दुसरा कोणी नाहीये. तो तुमचा अहंकार आहे, तो रावणाची गोष्ट नाहीये, तो तुमची गोष्ट आहे. रावणाचं मी उदाहरण देतोय. रावण अहंकारामध्ये गेला आणि बिभीषण सरळ थेट तो रामाला जाऊन भिडला आणि रामाने बिभीषणाचा समुद्रकाठी अभिषेक केला, राजाभिषेक केला आणि रावणाच्या भावांना बिभीषणला रामाने शब्द दिला की रामानंतर तुलाच मी राज्य सिंहासनावर बसवणार आहे, मी राज्य घेणार नाही. शब्द दिला. घर का बेदी लंका. काय झालं मला सांगा, आपल्या घरात काय होतं? आपल्या घरात काय होतं मला सांगा. आपल्या घरात हेच चाललंय ना, भावकी तोडायला, माणुसकी तोडायला, नातं तोडायला, प्रेम तोडायला तुमचा क्रोधच कारणीभूत आहे ना, तुमचा गर्वच कारणीभूत आहे ना, तुमचा अहंकारच कारणीभूत आहे ना, दुसरं कोण कारणीभूत आहे का? आपण म्हणतो शेजारी तसा वागला, माझा भाऊ असा वागला, माझी भाऊजा अशी वागली. नाही, अजिबात नाही. तुमच्याबरोबर, तुमच्या साधनेबरोबर छोटंसं अहंकार पण आलेला असतो, छुपा रुस्तुम. तो छुपा रुस्तुम असतो, लक्षात ठेवा. जेव्हा अभिषेक झाला, सगळा झाला, रामाला माहित नव्हतं राम अमर आहे, आपलं रावण अमर आहे.
बिभीषणाने सांगितला, त्याच्या बेंबीमध्ये अमृतकुंड आहे, तो अमृत पेलेला रावण आहे, तो मरणार नाही. जोपर्यंत बेंबीत बाण मारणार नाही तोपर्यंत रावण मरणार नाही. हे कुणी सांगितलं? बिभीषणाने सांगितलं. तेव्हा रामाने बाण मारला, तो त्याचा अमृतकुंड फुटला, तेव्हा तो रावण संपला. तसं तुमच्यातला रावण संपवायचा असेल तर काय केलं पाहिजे मला सांगा, काय केलं पाहिजे मला सांगा. एकदा असाच रावणाला हरवून राम अयोध्येमध्ये गेले होते. अयोध्येमध्ये गेल्यानंतर सहज घरामध्ये सुमित्रा माता या मांडीवर रामाचं डोकं घेऊन बसल्या होत्या. डोक्यावरून हात फिरवत होत्या. अशा हात फिरवता फिरवता मातेनं रामाला विचारलं, तो जो त्रिलंकेचा राजा आहे, ज्याच्याकडे सर्व सिद्धी आहेत, सर्व देवांना बंदिवासात ठेवला होता, सर्व देवांचा देव, ज्याच्या सोन्याची लंका आहे, ते सगळे देव त्याच्या बंदिवासात असताना या रावणाला तू कसा हरवलास, तू कसा मारलास? ह्याचं उत्तर आहे का तुमच्याकडे? आहे. ह्याचं उत्तर आहे. माँ ने पूछा, रावण को आपने कैसा मारा? आपने मारा? आई सहज विचारली, रावण को आपने मारा? तेव्हा प्रभू रामचंद्र चटकन आईच्या मांडीवर डोकं ठेवलेले उठले आणि ते म्हणाले, माँ, रावण को मैंने नहीं मारा, रावण को आपने मारा, रावण को मैंने मारा. जो अहंकार आहे मी, या रावणाला मी मारलं. मी म्हणजे कोण? तुमच्या दडलेला छुपा रुस्तुम हा गर्व घमेंड, गर्वाने मारलं. मग मला सांगा, तुम्ही एवढे साधना करताय, एवढी उपासना करताय, दान धर्म करताय, ग्रंथाचं पारायण करताय, तीर्थाटन करताय, तीर्थक्षेत्राला जाताय, तर तुमच्याकडे एवढी प्रगती का होत नाही? ह्याचं उत्तरच तुमच्याकडे दडलं आहे. ह्याचं उत्तर तुमच्याकडे आहे. ह्याचं उत्तर शोधण्याची गरज नाही, कुठल्या ज्योतिषाकडे जायची गरज नाही, कुठल्या देवऋषाकडे जायची गरज नाही, अजिबात नाही. जोपर्यंत तुमच्या जवळचा अहंकार बाहेर पडत नाही तो माणूस आपल्याला, तोपर्यंत आपल्याला माणूस म्हणून जगता येणार नाही. लक्षात ठेवा, तोपर्यंत जगता येत नाही. एवढा रावणाचं राज्य संपलं. कोणी संपवलं?
शनी महाराज निमित्त झाले. शनी महाराज काय झाले? निमित्त झाले. पण कुणाचं कोणी जाळलं? स्वतःचं स्वतः जाळलं. मारुतीरायांच्या शेपटीला कापड कुणी बांधलं? तेल कुणी वतलं? काडी कुणी वडली? आणि जळलं कुणाचं? जळलं कुणाचं? तसं तुम्ही सुद्धा स्वतःचं जाळून घेऊ नका. आपण इथे आलोत, इथे आलात तर तुमच्यातला जो आहे शिल्लक, जर राखीव हृदयास्थानी असलेला रावण, ह्याचं दहन करा इथं, तरच शनी महाराज तुमच्या पाठीशी उभा राहणार. लक्षात ठेवा, त्याचं दहन करा, दहन. म्हणून शनी महाराजाची साधी साधी उपासना आहेत. शनी महाराजाला काही नको आहे. शनी महाराज काय कोणाला मागितले नाहीत, मागणार नाहीत. शनी महाराज फक्त तुमच्यात असलेला अहंकार मागतात, तुमच्यात छुपारुस्तुम लपलेला गर्व, मत्सर, द्वेष, क्लेश, लोभ, माया हे सगळं मागतात. तुम्हाला निर्मळ बनवण्याचा प्रयत्न करतात. शनीसारखा दैवत नाही आहे, शनिदेवासारखा दैवत नाही आहे. तुमच्या गर्वात तुम्ही आला तर राजाचा रंक करायला उशीर लागणार नाही शनी महाराजाला. आणि जो नीतीनं राहतो, न्यायप्रिय आहे, धर्मप्रिय आहे, कुटुंबाला कुटुंब वात्सल्य आहे, ज्याच्याकडे नम्रता आहे, शीलता, नम्रता आहे, अनेक गोष्टी ज्या आहेत ते त्याच्या पाठीमागे शनी महाराज उभं राहतो. त्याच्या पाठीमागे शनी महाराज उभं राहतो. कष्टकऱ्यांच्या पाठीमागं आहे, निवाडा करण्याच्या पाठीमागं आहे. शनी महाराज तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. मी माझ्या अनुभवानं सांगतो, मी पुस्तकातनं शिकून महाराज झालेला नाही आहे, मी स्वतःच्या अनुभवावरनं बोलतो. शनी महाराजासारखा लोणीसारखा मऊ कुणी नाही आहे, अधर्म करणाऱ्याला पाषाणासारखा कठोर कुणी नाही आहे शनी महाराजाशिवाय, लक्षात ठेवा. हे दोन्ही बाजू त्याच्याकडे आहेत. म्हणून आपण सकाळी लवकर उठावा, आपलं बाकीचं सगळं उरकल्यानंतर मुखामध्ये नाम असावा, इतर चर्चा नसावी, घरापुढे शेणकाला असावा, पाणी शिंपडलेलं असावं, रांगोळी असावी, रांगोळीवर हळदी कुंकू वाहण्याची मानसिकता पाहिजे, चौकटीचं पूजा झाली पाहिजे, देवाऱ्यापुढे दिवा पाहिजे. दिवा जळो संकट टळो, दिवा जळो संकट टळो. म्हणून शनी महाराजाची उपासना ग्रंथामध्ये पुराणामध्ये सांगितलेलं आहे की उंदराच्या कानात बसल तेवढं तेल. काय सांगितलं शनी महाराजांनी? उंदराच्या कानात बसल तेवढं तेल, म्हणजे एक थेंब किंवा दोन थेंब.
आपट्याच्या पानावर बसल तेवढं काळं धान्य. आपट्याचं पान किती असतो? आताचं पान संकरित नाही आहे, गावठी पान जुना, त्याच्यावर बसल तेवढंच धान्य, काळं धान्य. त्यामध्ये काही चालतो, लवंग चालतो, मिरी चालतो, त्यामध्ये उडीद चालतो, तीळ चालतो, काय काळं धान्य एवढंच मला वहा. ते कधी वहा? सूर्योदयाच्या पूर्वी. सूर्योदयाच्या पूर्वी जो वाहील त्याच्या घरामध्ये शनिदेव सतत राखणीसाठी असतो, लक्षात ठेवा. तो तुमचा राखण करता आहे, जास्त काही मागत नाही. म्हणून चातुर्मासामध्ये तुम्हा आम्हा ज्या पूर्वजांनी ज्यांनी जे काही निर्माण केलं त्याचं राखण, त्याचं आब राखणं, सणवार साजरा करणं, त्याची उपासना करणं आणि शनी महाराजाची स्तुती करत राहणं हे आपलं सुखी जीवनाचा कानमंत्र आहे. तुम्हाला मी दिला. उंदराच्या कानात बसल तेवढं तेल, आपट्याच्या पानावर बसल तेवढं धान्य, सूर्योदयाच्या पूर्वी वाहनं. जर शनी महाराज मारुतीचं मंदिर जवळ नसेल तर पिंपळाचं झाड जिथं आहे त्या झाडाला जिथे मुळ्या निघालेल्या आहेत त्या ठिकाणी मौन धारण करून स्नान संध्या उरकून तांब्यावर पाणी, त्यामध्ये हरभरा एवढं गूळ हे टाकून जिथे मुळ्या निघालेल्या आहेत तिथं जर व्हायला तर आपले सर्व पितर आपल्याला आनंदाने मोक्ष पावतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. सगळ्यात सोपा उपाय. आपले पूर्वज आपल्याला आशीर्वाद देतील, फक्त पिंपळाच्या झाडाला तांब्यावर पाणी घातलं पाहिजे. ते शक्य नसेल तर गव्हाच्या पिठाचं कणकीचं देवा करणं, छोटंसं बिनमिठाचं, त्याच्यामध्ये राईच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाच्या बुडामध्ये दिवस मावळताना जो कोणी ठेवल त्याच्या घरामध्ये शनी महाराज निवास करल. लक्षात ठेवा, शनी महाराज निवास करल. आणि शनी महाराजासारखा दैवत कोणी नाही. शनी महाराज एवढंच सांगतो, बाबा रे तू लाचारी स्वीकारू नको, गर्वात कधी जाऊ नको, स्वाभिमान कधी विकू नको, लाचारी कधी स्वीकारू नको. मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. बोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.